यह है विविध भारती का नागपुर केंद्र है। इस वक्त रात के 8:42 हो रहे हैं। प्रस्तुत है मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्राने खलिस्तानी समर्थक गट सिख्स फॉर जस्टिसवरील बंदी आणखी 5 वर्षांनी वाढवली आहे. बेकायदेशीर कारवाया कायद्याअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. एका सरकारी अधिसूचनेत म्हटले आहे की ही संघटना देशाच्या अखंडतेला आणि सुरक्षेला बाधक असलेल्या घडामोडीत गुंतलेली आहे. सिख्स फॉर जस्टिस हा अमेरिकेतील गुरुपतवंत सिंग पन्नूद्वारे चालवला जात होता. राष्ट्रीय तपास संस्था NIAने सिख्स फॉर जस्टिस आणि पन्नू यांच्यावर अनेक खटले दाखल केले आहेत. केंद्राने 2019मध्ये या संघटनेवर बंदी घातली होती. राज्यातल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत राज्यातून पहिली रेल्वेगाडी अयोध्या दर्शनासाठी धावणार आहे. ही रेल्वेगाडी नांदेडहून 20 ते 22 सप्टेंबरपर्यंत निघण्याची शक्यता असून याकरिता आवश्यक ती सर्व तयारी प्रशासनाकडून करण्यात येत असल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिली आहे. अयोध्येसमवेत नांदेडहून अमृतसर इथल्या सुवर्ण मंदिर दर्शनासाठीही तयारी केली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 29 सप्टेंबरला आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमाद्वारे देश विदेशातील श्रोत्यांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा 114वा भाग असणार आहे. भंडारा जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू असून नदीनाले ओसंडून वाहत आहेत. जिल्हा प्रशासनानं शाळा महाविद्यालयाला सुट्टी दिली आहे. वैनगंगा नदीला पूर आला असून तिने धोक्याची पातळी ओलांडली आहे. नदी नाल्यांना पूर आल्यामुळे अनेक गावांचा संपर्क देखील तुटला आहे. गोसीखुर्द धरणाचे 27 दरवाजे 1.5 मीटरपर्यंत तर 6 दरवाजे 1 मीटरने उघडण्यात आले आहेत. यामुळं नदीकाठावर असलेल्या भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मध्य रेल्वे नागपूर ते पुणे या दरम्यान साप्ताहिक सुपरफास्ट स्पेशल ट्रेन चालवण्याचा निर्णय घेतला आहे. 020120 Nagpur Pune superfast AC special येत्या 26 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर या कालावधीत प्रत्येक शनिवारी नागपूरहून 7:40 सुटेल, तर दुसऱ्या दिवशी 11:15 वाजता पुण्याला पोहोचेल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.